लोक त्रिशूल न्यूज, विदर्भाचा बुलंद आवाज.
सौ सपना समीप वानखडे ठरल्या अव्वल, काठमांडू येथील नृत्य स्पर्धेत पहिल्या पारितोषिकाच्या मानकरी. चांदूर रेल्वे प्र- शहरातील प्रतिष्ठित नागरिक समीप वानखडे यांच्या सौभाग्यवती सौ सपना समीप वानखडे या आपल्या नुकत्याच परिवारासह नेपाळ येथे पशुपतीनाथ दर्शनाला गेले असता त्या ठिकाणी एकोणतीस डिसेंबर रोजी संपन्न झालेल्या आंतरराष्ट्रीय फोक डान्स सुपर मॉम कॉम्पिटिशनमध्ये चांदूर रेल्वे येथील सौ सपना समीप वानखडे यांनी आपली अप्रतिम कला दाखवीत प्रथम पारितोषिक पटकावले. या प्रसंगी त्यांचा गुरुवर्य स्वामीजींच्या शिष्या स्मिताजी, राहणार दिल्ली, यांनी सौ वानखडे यांना ट्रॉफी देऊन ट्रॉफी प्रदान करून त्यांचा यथोचित सत्कार केलाय. नेपाळ येथे आयोजित डान्स कॉम्पिटिशन राजस्थान, छत्तीसगड, ओडिसा, मध्य प्रदेश, केरळ, गुजरात यांसारख्या अनेक राज्यातून असंख्य महिलांनी यामध्ये सहभाग घेतला होता. सौ सपना वानखडे यांनी सुद्धा आपल्या महाराष्ट्र राज्याचे प्रतिनिधित्व करत आपल्यामध्ये असणारी अप्रतिम कला आपल्या नृत्याच्या माध्यमातून या कार्यक्रमात सादर केली व प्रथम पारितोषिक सुद्धा प्राप्त केले. या त्यांच्या भरीव कामगिरीबद्दल चांदूर शहरवासी त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव करीत आहे. लोकत्रिशूल news, Chandur railway.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.